आज सिव्हिल हॉस्पिटल बीड या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये जहांगीर उमरज जहांगीर या ठिकाणी दोन मुलं व एका महिलेला मारहाण झालेली आहे. दुसऱ्या गावाचं नाव जे ज्यांच्यासोबत अत्याचार घडलाय असे दोन व्यक्ती माझ्यासोबत आहेत, त्यांच्या तोंडून आपण ऐकू. बीड जिल्ह्यामध्ये पोलीस यंत्रणेचा मॉबच्या समोर कुठलाही धाक राहिलेला नाही. मॉबच्या भीतीने सर्वसामान्यांच्या जे 18 पगड जातीचे लोक असतील यांच्यावर अन्याय अत्याचाराचं काम बीड जिल्ह्यामध्ये होत आहे. आज मी
होय ना ते.
सिव्हिलला आज या ठिकाणी आलोय. मी माझ्याकडे जे अन्याय अत्याचार जे ग्रस्त ज्यांच्यावर अन्याय झालेला आहे असे माझ्यासोबत आहेत, ते काय म्हणतात आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ. काय तुमचं नाव सांगा, काय झालं?
थांबा. होय ना, होय, एक मिनिट. होय ना, नाही.
चालू आहे, चालू आहे, सगळं चालू आहे, फक्त जरा असं तुमचं नाव सांगा.
मारुती भानुदास अवसरमल.
जवळ घ्या, जवळ घ्या, काहीच करू नका त्याला, असंच धरा.
मारुती भानुदास अवसरमल,
तुमचं गाव सांगा,
असलापूर.
काय झालं होतं, काय झालं होतं?
हा, आम्ही गेलो गावात आणि मला ओढलं आणि शिवगाळी केली.
हा
म्हणला तुम्हाला, म्हणलं आता आम्हाला आरक्षण मिळेल, म्हणलं आता तुम्हाला घरात घुसून मारूच म्हणलं आता.
हा,
आणि लगेच त्याने वार केला मला.
कुठं लागलं ते?
म्हणजे काय ते वर लागलं तर हाणला हाणला तो गर्दी लई होती ना मरणाची.
हा
तर मग मी आता खाली पडलो, इथं वर लागलो.
हा हा, कधी झालं ही घटना?
अहो रात्री त्यांचं सकाळपासून चालू होतं, 12-1 वाजल्यात. मी 11 वाजता, मी 12 वाजता कुठं आलो माहिती का?
हा, मग तिथं काय सीसीटीव्ही फुटेज वगैरे काय आहे का मारल्या जागेवर?
गजानन काय करू मला काय
काही
नाही नाही, आता तिथं काहीच नाही नव्हतं.
पोलीस स्टेशनला गेलते का तुम्ही?
अहो आम्ही डायरेक्ट तिकडे आलोच ना. आम्ही 12 वाजता कुठं गाडी आम्हाला रात्री आम्ही ते 1 वाजता तिथं गेलो आम्ही.
रात्री 12 वाजता झालं ते? हा
तर काय म्हणले, नाही नाही आम्ही समजू पोलीस स्टेशनला, आणि त्याला निघा बाहेर म्हणले.
हा, कोण म्हणला, कोणते पोलीस म्हणले?
तो साहेब म्हणला 100 नंबरवाला.
नाही, ग्रामीण पोलीस स्टेशन येत आहे ना तुम्हाला?
अहो येत आहे पण रात समय आहे दवाखान्यासाठी चालू ना मी.
अच्छा अच्छा अच्छा. पण आता काय तुमचं काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
माझं म्हणणं आहे असं, या आम्हाला बंदोबस्त पाहिजे, आम्हाला गंभीर लोक आहे.
हा,
आम्ही जर गावाला गेलो तर आमची गॅरंटी नाही, आम्हाला कावा गोळ्या घालतात.
तुम्हाला कोण कोण मारणार आहेत तुम्हाला?
एकच माणूस आहे, ललित बबडू भाई.
काय नाव आहे त्याचं? तुमच्याच गावातलं आहे का?
मग आमच्या गावातला कुठला आहे? त्याच्या पण मला गंभीर धोका, माझ्या मर्डर करतात तो गोळ्या घाल म्हणतो केसीबी.
असं घालू द्या ना, काय होतं. हे एवढे गंभीर स्वरूपाचे या ठिकाणी हानमार झालेले त्यांना काल ते 12 वाजता ऍडमिट झालेले आहेत. तसाच विषय सिव्हिलमध्ये 5 नंबरला 2 ऍडमिट आहेत.
एक 3 नंबरला एक महिला ऍडमिट आहे. त्यांना काल ग्रामीण पोलीस स्टेशनला ते गेल्याच्या नंतर त्यांना सिव्हिल या ठिकाणी येण्यासाठी पत्र दिलं. ते पत्र दिल्यानंतर या ठिकाणी ऍडमिट झालेले आहेत. पण काल ऍडमिट होऊन आज कुठलाही पोलीस कर्मचारी ग्रामीण पोलीस स्टेशनचा येऊन त्यांची MLC दाखल करून घेतली नाही, त्यांचा जबाब नोंदवून घेतला नाही. पोलीस यंत्रणेला ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून मी विनंती करतो, आव्हान करतो, बीड जिल्ह्यामध्ये जे दलित, मुस्लिम, आदिवासी यांच्यावर जे हल्ले होत आहेत याच्यावर तुम्ही गांभीर्याने घ्या, अन्यथा याचा उद्रेक झाला तर याचा स्फोट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी मारण्याचं काम होतंय. मी या सर्व पुराव्याचा डिटेल्स यांना आता भेटलोय. ग्रामीण पोलीस स्टेशनला जाऊन यांच्या संदर्भात FIR दाखल करून पोलीस अधीक्षकांना भेटून या संदर्भात मी पूर्ण पाठपुरावा संघटनेच्या वतीने करणार आहे. पोलीस यंत्रणेला माझी विनंती आहे, कुणाच्याही दबावाला, ताकदीला, आमिषाला बळी न पडता या भारत देशामध्ये लोकशाहीचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे, कुठला तुरुम इथलं कुणी डॉन नाही. प्रत्येकाला या ठिकाणी एकच जीव आहे. तू मला मारलं तर मी बी तुला मारू शकतो, ही भावना लोकशाहीच्या संविधानामध्ये नाहीये. ज्याच्यावर अन्याय होईल त्याला न्याय भेटला पाहिजे. या न्यायासाठी यंत्रणा, संविधान, पोलीस हे सगळे काय नेमलेले आहेत. मला पोलीस आणि गृह खात्याला एकच विनंती करायची की सर्वसामान्याला घडलेल्या घटनेवर तुम्ही योग्य न्याय द्याल अशीच ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने आपणासकडून एक अपेक्षा बाळगतो. आणि जे काय प्रकार